मराठी आई हिंदी मावशी, आई मेली तरी चालेल, मावशी मरू देणार नाही, आमदार प्रकाश सुर्वे यांचं वादग्रस्त वक्तव्य. त्यानंतर अनवधानाने माझ्या तोंडून शब्द गेले असतील तर हात जोडून माफी मागतो. मराठी भाषेसंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर प्रकाश सुर्वे यांची दिलगिरी. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार आज निवडणूक आयोगाची घेणार भेट, मतदार याद्यांमधील घोळासंदर्भात करणार तक्रार. लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी, ऑक्टोबरचा हप्ता आजपासून मिळायला सुरुवात, महिलांच्या खात्यामध्ये येणार 1,500 रुपये. बुरखे आडून लोकशाहीशी खेळ चालणार नाही, शेलारांनी पुराव्यासकट सर्व सत्य जनतेसमोर मांडलं, केवळ हिंदू दलित बांधवांना टार्गेट करू नका, चित्रा वाघ यांची प्रतिक्रिया. आमच्या दृष्टीने तू फक्त मतदार, तू कुठल्या जातीचा धर्माचा नाही. खरं तर निवडणूक आयोगाला प्रश्न विचारल्यावर भाजपला मिरच्या का झोंबतात, संदीप देशपांडेंचा प्रश्न. मुस्लिम दुबार मतदार संदर्भातील तुमची भूमिका काय? राज ठाकरेंनी सोयीचं राजकारण करू नये. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, तुमच्या चष्म्याचा रंग आता हिरवा झालाय का? आशिष शेलार यांचा सवाल. सत्याच्या मोर्चामध्ये व्यावहारिक सत्य आहे, फक्त मराठी आणि हिंदू दुबार मतदार दिसतात. कर्जत, जामखेड, वांद्रे पूर्व, मुंब्रा, कळवा, इस्लामपूर येथील दुबार मतदार ठाकरेंना दिसले नाहीत का? आशिष शेलार यांचा प्रश्न. लोकसभेत मविआला महायुतीपेक्षा 2,50,000 अधिक मतं. लोकसभा निवडणुकांमधील 31,000 मतदारसंघाच्या यादीमध्ये 2,25,000 मुस्लिम दुबार मतदार, मग मविआनं वोट चोरी केली का? आशिष शेलारांचा प्रश्न. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्येनंतर राज्यभरातील डॉक्टर आक्रमक. सायन KEM हॉस्पिटलसह राज्यामधील डॉक्टरांचा संप, रुग्णसेवेवरही मोठा परिणाम होण्याची शक्यता. दादर येथील कबूतरखाना पुन्हा सुरू झाला नाही तर 15 दिवसांनी उपोषण करणार, जैन मुनी निलेश चंद्रमुनी यांचा इशारा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.